काँग्रेस पक्षाच्या सरकारने का संपूर्ण असे जे आता योजना राबवल्या जातात त्या राबवल्या गेल्या असत्या, आज तुम्ही सुद्धा संपूर्ण कुठल्या कुठं गेला असता. त्यांना नको होतं, आपणच मोठं राहिलं पाहिजे, बाकीचे गुलामगिरी राहिलं पाहिजे. ही यांची थर्ड क्लास आणि कमकुवत आणि क्रियानिष्ठ यांची ह्यांचे विचार. आणि त्यामुळे झालं काय की त्यावेळेस तरुण जे होते, आता एक ते ज्येष्ठ आहे, संपूर्ण त्यांचं आयुष्य संपूर्ण संपून गेलं, नैराश्य आलं. आता करणार काय, जाणार कुठं काय? हेच तुम्हाला तुमच्या पुढे पुढच्या पिढीचा पिढीला होताना पाहायचं आहे का मला सांगा. हो, आवाज जोरात तरी बोला, हो का नाही? नाही ना, कोणाला असं वाटत नाही की आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपल्या कुटुंबातले जे जन्माला आले जे तरुण आहेत ते मोठ्या हुद्द्यावर जावे, त्यांनी उद्योग समूह चालू करावं, हे करावं, ते करावं. आणि ह्यासाठी मोदीजींच्या कुशल मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे दालना उभे खुले करून दिले. महिला या ठिकाणी ज्या उपस्थित त्यांच्या महिला सक्षमीकरण, तरुण तरुणांसाठी youth empowerment, make in India, science and technology. आज जे तुम्ही इथं रस्ते बिस्ते जे बघतात आहेत, म्हणजे अक्षरशः म्हणजे गुळगुळ तसे दिसतात आहेत. आज एक हे कशामुळे झाले सगळं? हे एक प्रकारचा तुमच्या प्रती आदरभाव, तुमच्या प्रती जे काय भावना आहे की तुम्ही तुम्ही तुमचं जीवनमान चांगलं झालं पाहिजे. त्या अगोदर त्यांना वाटलं नव्हतं, कारण की त्यांच्या त्यांच्याकडे एवढी मस्ती आली झाली होती की कुठं जातात ते, कुठं जातात, कुठं जाणार, एकतर आपलं ऐकायला लागणार नाही तर मग गप घरी बसणार. आणि एखादा जर विरोध कर, त्यांनी आवाज विरोधात उठवला तर त्याला चिरडलं जायचं. ही वस्तुस्थिती आहे. झालं का नाही त्या काळात तसं मला सांगा, जे ज्येष्ठ आहेत. मग आता ज्यांनी तुम्हाला चिरडण्याचं काम केलं त्यांना त्या पक्षाला चिरडण्याचं काम आता तुमच्या हातून झालं पाहिजे, एवढं लक्षात घ्या. असं नाही ना, आपण इथं जशा तसं म्हणून म्हणत नाही, पण ह्या लोकांची लायकी तरी आहे का लोकांसमोर जाऊन कुठल्या तोंडाने जाणार? काम न करता मला मत द्या, आणि मग लोक म्हणतात नाही त्यांना सहानुभूती मिळते. वा, असे प्रकारची सहानुभूती हे काय करणार, असं करणार? बघू आता देवेंद्रजींना उद्या थोडस दाखवतो, त्यांना तरी वाटतंय का मला सहानुभूती? माझं चुकलो, आमचं चुकलं, खूप भ्रष्टाचार केला, खूप लुबाडलं, याच्या पुढे करणार नाही, पण या वेळेला मला संधी द्या. तुम्ही देणार संधी? लाज वाटले पाहिजे. जे आले तर त्यांना पहिले धरून ठेवा आणि त्यांनी तुमचे जे पैसे, मतदान तर लांब लांब राहिलं, जेवढे त्यांनी त्यांना सोडू नका, दामटून ठेवा. जोपर्यंत ते तुमचे पैसे परत करत नाही तोपर्यंत तिथं त्यांची व्यवस्थित खातिरदारी करा.